ठरवते ना. अंबानीची कंपनी होती. आमच्या भागातले आमदार खासदार सांगत की Prashant Dikkar शेतकऱ्यांची दिशाभूल करते, शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही. म्हटलं मिळत नाही, कमिशन खातात मिळत नाही म्हणता. लागलो कामाले. कृषी मंत्री असेल, सकाळी पहाटे रात्री त्याच्या घरी उठा. म्हटलं साहेब दिवाळी अंधारात चालली. मंत्रालय आंदोलन काय मोर्चे काय, 30-30 40-40 हजार शेतकऱ्याची फौज घेऊन आम्ही त्या पीक विमा कंपनीशी भांडलो, सरकारशी भांडलो. सांगायचा तात्पर्य एवढाच की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या अंबानीला वाकून सलाम करतात त्या अंबानीच्या घशातले 64 कोटी आणले आणि शेतकऱ्यांच्या खिशात टाकले. तो Prashant Dikkar आहे. मी जे बोलतो ना, कारण की आज लोक तुम्ही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले लोक अनेक पाहिले, येतात ते त्याच्या स्वार्थासाठी. हा Prashant Dikkar तो आहे की मी गरिबी काय मी जवळून पाहिलेली आहे. माझ्या बापाच्या फाटलेल्या बन्यांच्या छिद्र मोजणारा हा Prashant Dikkar आहे. गेल्या 17 वर्षापासून शेतकऱ्याच्या आणि मजुरांच्या प्रश्नावर लढतो. भावांना आपल्या भागामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये विचित्र काम आहे. चांगलं काम केलं ते लोकांना चालत नाही. माझ्यावर सुद्धा 2 वेळा हल्ले केले काही राजकीय पुढाऱ्यांनी. एकदा तर मी आता निवडणूकच्या दिवशी तुम्ही पाहिलं असेल टीव्हीवर, पाहिलं ना, एवढं मारलं एवढं मारलं की मी 3 दिवस होशमध्ये नव्हतो, ओझरमध्ये भरती होतो. अरे चोरून काय हल्ले करता, हिंमत असेल तर मैदान ठरवा. हा Prashant Dikkar कोणी मैदानात यायला तयार आहे, लक्षात घ्या. चोरून येता भावांनो, चांगलं काम केलं की काही लोकांना खटकते, त्यांच्या पोटात आग होते. पण मी ठरवलेला माणूस आहे. 100 दिवस कुत्र्यासारखं आणि बकरीसारखं जगल्यापेक्षा किंवा एखाद्या आमदारा खासदार पाय चाटून जगल्यापेक्षा 10 दिवस जगाचं पण शहीद भगतसिंगासारखं जगाचं, शिवाजी महाराजसारखं, तो Prashant Dikkar आहे. ठरवलेला माणूस आहे. आणि म्हणून ही जी लढाई आहे, लढाई तुमची आपली लढाई आहे, आपल्या शेतकऱ्यांची शेतमजुरांची लढाई आहे. मला माहिती आहे काही लोकांनी काय केलं आजपर्यंत. गावात नेते आले आहेत आपल्या भागात काही गावं, बरोबर आहे, नेता आला की अगोदर फोन जाते पीएचा, मी येणार आहे. मग आपण मस्त टोळकं घेऊन गावच्या बाहेर 2 डफळे टोळकं आला नेता की फटाकडे फुटतात, डफळे वाजवतात, डडांग टांग डडांग टांग, गावात मिरवणूक काढतात. खरं आहे खोटं आहे? त्याच्या मागे घोषणा देतात, भाऊसाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, बरोबर ना? भाऊ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे है, तुम तुम्हारा जमाओ, हम इंडोसल्फान पीते हैं. जिंदाबाद करणं बंद करा. मी म्हणत नाही तुम्हाला, तुम्ही कोण्याही पक्षात राहा. मी मग काल परवा एका गावात सांगितलं, तुम्ही कोण्याही पक्षात राहा, मला माहित आहे तुम्ही सर्व पक्षात आपापल्या पक्ष मी दोनदा एक मजबूत करा. तुमचे नेते असतील त्याला थोडी ताकद द्या, वाटलंच तर घरचा अर्धा एकर एकर हरकून टाका, थोडा अधिक नेता बळा करा तुम्ही, बरोबर आहे ना? पण ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याचा मजुराचा प्रश्न येत असेल त्या त्या ठिकाणी फक्त तुम्ही सर्वजण एक आहे, लक्षात घ्या.
ऐकून नाही येत. आबाची नजर लागली ना फिट. आज लोक ते पाहिलं नव्हतं ना असं, त्याला म्हटले, त्याला वाटलं चित्रंग लय पाहिले, हे चित्रंग अलग आहे, हे आणलं कुठून नाही. माझी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे, या ठिकाणी आपण कर्जमाफीचे अर्ज आणले आहे ना, आणले ना अर्ज? तुमचं मी गावागावात सांगितलं, तुम्हाला विश्वास दिला, तुम्ही तसे आले काय? गावागावात गेल्या पोरं तर एवढे हुशार आहे. अगोदर ते आता एखादा पोरगा गावात गेला की सांगतो तो की Prashant Dikkar आले आपल्या मंदिरावर, चला या लवकर भाषण ऐकायले. पोरं तसे नाही ते, पोरं अगोदर मोबाईल काढतात, त्या युट्यूबवर टाकतात Prashant Dikkar, पाहतात बरोबर, मग म्हणतात नाही लायकीच आहे, बरोबर आहे ना? तुम्ही काय आले का तसे आले का? तुम्हाला माहित आहे ना घरी आपल्या तुमच्यावर बँकेचं कर्ज आहे ना, कर्ज आहे ना? तुम्हाला यावर्षी सोयाबीन नाही, तुम्हाला कापसाचा काही मेळ, काही मेळ आहे का? आणि सरकार भाव सध्या भावही फार कमी आहे, 3035 रुपयाचे भाव आहे. याच्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्यावर कर्ज आहे, माझं खुलं आव्हान आहे, तुम्ही अजिबात कर्ज भरायचं. या सरकारनं घोषणा केली होती, जाहीरनाम्यात या फडणवीसने सांगितलं होतं की आम्ही जर सत्तेमध्ये आलो तर या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार, बरोबर? पण माफ केलं का? आता फडणवीस आम्ही बघतो काय करायचं काय नाही, बरोबर आहे ना? या सर्व मंत्र्याला एकदा अंगार घेतो, ज्या ज्या शेतकऱ्यावर बँकेचं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांनी कर्ज भरायचं नाही. मला माहित आहे तुमच्या खात्याला बँकेनं होल्ड लावले, तुम्हाला कोर्टाच्या नोटिसा पाठवतात, गावागावात अधिकारी येतात, येतात ना, व्याजाची रक्कम द्या, कोणाला म्हणतात मुद्दल द्या. त्या आता पुन्हा अधिकारी आले त्यांना एकच सांगायचं की आम्ही आमचं कर्ज भरण्यासाठी आम्ही सर्व रक्कम Prashant Dikkarकडे दिली, आमचं बँकेचं कर्ज हा Prashant Dikkar भरणार कोण? तुमचे कर्ज नील करण्याची जिम्मेदारी मी आज घेतली. मी तुम्हाला जाता जाता नंबर देऊन टाकतो, गावागावात तर दिलाच पण असू द्या, बरोबर आहे आशिष भाऊ? अजिबात चिंता घ्यायची, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. याही पलीकडचं तरी मला काही सांगत चला. जरी तुम्ही माझे बाकी 5-7 आमदार नाही, मी एकटाच आहे, एकटाच लढतो, फक्त मला तुमचा आशीर्वाद पाहिजे. काय पाहिजे? आशीर्वाद पाहिजे. राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? मौत कल क्यों आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल मैं अकेला हूं, मगर फैसला मैदान में होगा, मरता कौन है? मी आहे ना, तुम्ही काय चिंता करता? चिंता करायचं नाही, आगळे वेगळे विचार मनामध्ये कधी आणायचे नाही. हा Prashant Dikkar लढण्यासाठी तुमच्यासाठी तयार आहे, लक्षात घ्या.
प्रशांत भाई, तुम आगे बढ़ो.
सरकार म्हणते आमच्या शेतकऱ्याचा काही विषय घेतला कर्जमाफीचा की म्हणते आमच्याकडे पैसे नाही. मला एक सांगा की शक्तीपीठ महामार्गासाठी आमच्या शेतकऱ्याचे 800 एकर म्हणजे 800 किलोमीटरचा रस्ता करण्यासाठी आमच्या जमिना घेतल्या, घेतल्या ना? तो रस्ता 86,000 कोटीचा, किती? 2023 मध्ये मंजुरात देऊन टाकली. 86,000 कोटीचा रस्ता 800 किलोमीटरचा शक्तीपीठ महामार्ग करायला तुमच्याकडे पैसा आहे. आणि आमच्या या तेल्हारा तालुक्यात येऊन देश स्वातंत्र्य होऊन 75-80 वर्ष झाले, अजून शेतात जायला रस्ता नाही. आहे का रस्ते? तेल्हारा तालुक्यात शेतरस्ते आहेत का? या फडणवीस सरकारला सांगायचं आहे, शक्तीपीठ महामार्ग नंतर होऊ द्या, पहिले आमच्या शेतकऱ्याचे शेतरस्ते करा. जर शेतकऱ्याचा शेतीमाल पिकला तर हा शेतकरी माल घरात आणेल, घरातून मार्केटमध्ये जाईल, मार्केटमधून नंतर तुमच्या शक्तीपीठ महामार्ग येतो. तसा येईल काय? अगोदर शक्तीपीठ महामार्ग, अरे इकडे आमचा मेळ नाही ना माल घरी आणण्याचा. शक्तीपीठ महामार्ग गरजेचा आहे अगोदर की शेतरस्ता? शेत रस्त्याचा सुद्धा आपण विषय हातामध्ये घेतला आहे, लक्षात घ्या. आणि कापूस सोयाबीनचा भाव फार महत्वाचा आहे, मला माहित आहे, कोणी बोलत नाही याच्यावर, कोणताच नेता बोलत नाही. वास्तविक पाहिलं 1972 मध्ये कापसाचे भाव आणि सोन्याचे भाव सारखे होते. आमचे आजोबा सांगतात आम्हाला, आजोबा सांगतात की आम्ही 1972 मध्ये जर 1 क्विंटल कापूस बाजारात नेला तर तिकडून 1 तोळा सोनं विकत आणत होतो, म्हणजे भाव सारखे होते. आता जर 1 तोळा सोनं विकत आणायचं असलं तर किती कापूस पाहिजे? मला एक सांगा, सोन्याचे भाव काय ते सांगा पहिले. कोणी सांगते 1 लाख रुपये तोळा, कोणी सांगते 1,11,000, कोणी सांगते 1,14,000. मला असं वाटते की दूर दूर तुमचा सोन्याची आणि तुमचा काही संबंध, पैसेच नाही तर कुठून आणता, तुम्हाला काय भाव माहित आहे? तुम्ही बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र शिल्लक ठेवलं नाही, त्याही माऊलीला तुम्ही आश्वासन दिलं, लग्न झाल्या झाल्या तू चिंता करू नको, आपण खत आणू, बिजवाई आणू, चांगलं पिकवून नंतर पीक आले की तुले. तुम्ही अनेक वर्षापासून बायकोला आश्वासन देत आले, तुमचे लेकरं मोठाले झाले, पण सोनं आणलं का? तुमचा सोन्याचा काही संबंधच नाही ना. ही कंडिशन आपली. आणि म्हणून माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, मला माहिती आहे आपण शेतकऱ्यांनी कर्जमाफीचे अर्ज हातात आणलेले आहेत, जमा करायची अजिबात कोशिश करू नका. मला माहिती आहे ऊन आहे, मी सुद्धा उन्हात आहे. आपण रात्रंदिवस शेतात भातात काम करणारे लोक, असे ऊन आणि असे पावसाळे किती आपण अंगात काही वातावरण चालू देऊ ना.
या हा 10 मिनिटात मी तुमचा सारा कार्यक्रम आटपून टाकतो. 10 मिनिटं झाल्यानंतर तहसीलदार, पोलीस बांधवांना माझी विनंती आहे की एकदा सोनवणे साहेब जे तहसीलदार आहेत, तालुका दंडाधिकारी, तहसीलदार साहेबांना तसा निरोप देऊन द्या. आम्हाला या लोकांना तिकडे बोलावल्यापेक्षा तुम्हीच थोडं जर बाहेर आलं तर बरोबर आहे ना? आणि केळी पिकाचं यावर्षी प्रचंड नुकसान झालं. आमची या सरकारला मागणी आहे की केळी हे कायमस्वरूपी शालेय पोषण आहारामध्ये तिचा वापर केला पाहिजे आणि केळी पिकाला या सरकारनं हमी भावाचं धोरण ठरवलं पाहिजे, बरोबर आहे ना? आपली जर केळी सरकारच खरेदी करत असेल तर दोन पैसे शेतकऱ्याला शिल्लक येतील ना? आणि यावर्षीचा कापूस असेल, सोयाबीन असेल, आपण म्हणजे 12,000 रुपये क्विंटलनं कापूस विकणारे लोक आज 7,000 रुपये भाव आहे. 4,000 कोणी घेणार नाही म्हणतात, पाटील म्हणतात. 4,000 रुपये कोणी घेत नाही कापूस, बरोबर आहे का? आणि कापूस यावर्षी सोयाबीन होत नाही, म्हणून या सरकारनं या कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला किमान हेक्टरी 50,000 रुपयाचं पॅकेज जाहीर केलं पाहिजे असं माझं मत आहे. शेतमजुरांचा प्रश्न तोच आहे. या बऱ्याच वेळा असं होतं की ज्यांच्या नावाने कांद्याची तेच कंडिशन आहे, कांद्याचे आपण काहीतरी करणारच आहे. सरकारला त्या पद्धतीनं निवेदन आम्ही सर्व लिहिलंच. हो, माजले ते, त्याला कांदे पाजत आले की त्याचे बरोबर, त्याचे वांदे करायला लागतात फिरायचे, मग कार्यक्रम जमते, बरोबर आहे ना? शेतमजुरांसाठी या महाराष्ट्रामध्ये गेल्या 6 वर्षापासून आम्ही लढा उभा केला. आता लोक म्हणतील शेतमजूर म्हणजे काय? अरे, प्रत्येक घरात शेतमजूर आहे. एखाद्या वडिलाच्या नावाने शेती असेल, मुलाच्या नावाने शेती नाही, पण ते तर शेतात जातात ना, ते शेतमजूर. चौघा भाऊ आहेत एका घरामध्ये, मोठ्या भावाच्या नावाने शेती आहे, लहान तीन भावाच्या नावाने शेती नाही, पण दररोज शेतात जातात ना. या महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 60 लाख लोक असे आहेत की दररोज शेतात जातात, पण त्यांच्या नावाने सातबारा नाही. पण बऱ्याच वेळा असं होतं की त्यांचं जर काही कमी जास्त झालं तर हे सरकार त्यांना 1 रुपयाची मदत देत नाही. हेच तहसीलदार सांगतात. काही जर झालं ते जर अगोदर विचारतात, आपण सांगा अशी अशी गावात घटना घडली, हे म्हणतात त्यांच्या नावानं सातबारा आहे का? आपण म्हटलं नाही तर म्हणतात हा कोण्या योजनेत बसत. आणि जर सातबारा असेल तर थोडीफार मदत देतात ना. त्यासाठी या महाराष्ट्रामध्ये या सरकारनं शेतमजुरांसाठी स्वतंत्र शेतमजूर कल्याण महामंडळ स्थापन केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं मुंबई, दिल्लीतल्या, पुण्यातल्या कामगारांना सुविधा भेटतात, त्याच पद्धती अनेक सुविधा त्याले त्याले हे सरकार त्याच्या काम करताना हात गेला, पाय गेला, 2 लाख देते. त्यांचा मृत्यू झाला तर त्या वारसाले 4 लाख देते. घरात डिलिव्हरी झाली 15,000 देते, सिजर झालं तर 30,000 देते, देते ना? आपला संडासचा चेक आणायचा असला पंचायत समितीत आपल्याला 500 घेतल्याशिवाय या तालुक्यातल्या सर्व अधिकाऱ्यांना सांगतो, गाठ माझ्याशी आहे. कोण्या शेतकऱ्याला 200 500 जर मागितले तर ढुंगणावर फटके बसतील, लक्षात घ्या. तो Prashant Dikkar हा. तुम्ही माझ्याशी संपर्क साधा, कोणता मागते तर, बरोबर आहे ना? शेत मजुरांसाठी अनेक सुविधा त्या मजुरांना आहेत. दरवर्षी हे सरकार त्या दिल्ली पुण्यातले जे कामगार लोक आहेत त्या कामगाराचे मुलं मुली शाळेमध्ये आहेत, त्यांना सरकार दरवर्षी 1,60,000 रुपये शैक्षणिक खर्च म्हणून देते, अशा अनेक सुविधा देते. पण माझ्या शेतात काम करणाऱ्या शेतमजुरांना मात्र हे सरकार काही देत नाही. त्यासाठी स्वतंत्र शेतमजूर कल्याण महामंडळ स्थापन करून ज्या पद्धतीच्या सुविधा त्यांना दिल्या जातात त्याच पद्धतीच्या सुविधा आमच्या शेतात काम करणाऱ्या शेतमजुरांना भेटल्या पाहिजेत, बरोबर आहे? नाहीतर माणसं मिला राहिले 1 लाख रुपये देतात. किती देतात? 1 लाख देतात ना, सातबारा असला तर. म्हणजे आम्ही शेतकरी म्हणून आम्हाला 1 लाख रुपये. आपला इकडे शेतात काम करताना अपघात झाला तर किती? 1 लाख. आणि विमानातून जर काही विमानात अपघात झाला किती देतात? 1 कोटी. हा दुसरा भाव का? बरोबर आहे चुकीचा आहे? मी शेतमजूर महामंडळ यासाठी स्थापन करा म्हणतो की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण समाजाचे आहेत. कोणा समाजाचे आहेत? ब्राह्मण समाज या महाराष्ट्रामध्ये मला वाटते 2% आहे की 2.5%. मग मागच्या वर्षी एक परशुराम आर्थिक विकास महामंडळ या देवेंद्र फडणवीस साहेबांना स्थापन केलं आणि सांगितलं की ब्राह्मण समाजाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी हे परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं. मग एक सांगा बरं की कोणत्या ब्राह्मण समाजाचा माणूस, मी 12 महिने झाले शोधून राहिलो, कोणी शेतात दिसते का ब्राह्मण, कोणी शेतात दिसते का ब्राह्मण, अजूनही दिसला नाही. ते गरीब कुठे मी शोधून राहिलो त्याला मला गरीब माणूस तर दाखवा. हा काही विषय जातीपातीचा नाही, पण मला जर फडणवीस साहेबाला हेच सांगणं आहे की तुम्ही जर तुमच्या सख्या सोयऱ्यासाठी जर आर्थिक परशुराम आर्थिक विकास महामंडळ जात असाल तर माझ्या शेतमजुरांसाठी सुद्धा तुम्हाला स्वतंत्र शेतमजूर कल्याण महामंडळ स्थापन करावं लागेल. खरं तर अनेक मागण्या आपल्या या ठिकाणी आहेत. खूप लोकांनी काही काही लिहून दिलं, सर्वच मागण्याला आपण वाचा फोडणार आहे. या ठिकाणी तुम्ही आलेच, लाडके बहीणचे घोर आहे ते बसल्या बसल्या मला सांगितला. अनेक अरिंदा बोल 2 दिवस झाले माझे संपर्क म्हणजे विषय काढून आले. बऱ्याच लाडक्या बहिणीचे काही पैसे बंद केले, बरोबर आहे ना? काय तर तिच्या घरी काय म्हणते, मोटरसायकल आहे, आहे ना, चारचाकी गाडी आहे. मग मला एक सांगा, हे जे आमदार पगार खातात याच्या घरी गाडी नाही का? त्याच्या घरी गाडी नाही काय? 3-3 4-4 कोटीची गाडी आहे, तुमचे पगार थोडे बंद करा.
एक गाडी नाही, चार चार पाच पाच गाड्या त्यांच्याकडे आहेत. तुमचे पगार बंद करा. एक तर लाडक्या बहिणीले पैसे कोणा अगोदर आपण मागितले काय? आमच्या बहिणीने मागितले काय? मग आता मागितले, तुम्ही चालू केले, आम्ही मागितले नाही, पण तुम्ही चालू केले. आता चालू केले तर तुम्ही बंद करू. एक तर हे सरकार सांगू कसं आहे, काय झालं, एक एसटी चालली होती बस, त्यात चालले पाहुणे मंडळी. एका चोरानं काय केलं, त्याचा कापला खिसा, 1000 रुपयाचा खिसा मारला त्याचा, 1000 रुपया खिसा मारला त्याला. तिकीटवाला आला, "निकालो, निकालो तिकीट, निकालो तिकीट." यानं खिशात हात घातला, खिसा 1 रुपया नाही, 1000 रुपया खिसा मारला ना. बेल मारली, म्हणे, "बाबा, मा खिसा मारला, मला उतरू द्या, एक तर गाडी पोलीस स्टेशनला घ्या." काय झालं, सारे लोक उतरले. मग त्यात जे तिघं चौघ होते ना, ते खिसा कापणार, त्यातलाच एक जण पुढे आला, "वाईट झालं," म्हणे, "तुम्हाला भाड्याले पैसे ठेवले नाही, चुकीचं झालं हे, पण तुम्हाला 100 रुपये भाड्याले." त्याईनच खिसा मारला, तेच आपल्याला. तसंच या सरकारनं केलं, खिसे मारले. सोयाबीनचे काय भाव पाहिजे असते, काय भाव दिले, मारला खिसा. कापसाले 15,000 रुपये पाहिजे असते, 4,000 रुपये भाव आहे, मारला खिसा. आपले मारले खिसे आणि लाडक्या बहिणले 15, बरोबर आहे ना? आपलेच खिसे मारताना आपल्यालाच देतात. खरं तर मला तुम्हाला एक या ठिकाणी विनंती करायची आहे की ब्रिटिशांनी या संपूर्ण देशावर 1880 मध्ये मिठावर कर लावला होता, माहित आहे ना? कल्पना, आपण इतिहास वाचतो. 1880 मध्ये फक्त मिठावर कर लावला होता. तर 1930 मध्ये ज्यावेळेस नंतर काही कालांतरानंतर महात्मा गांधी मिठाचा सत्याग्रह केला होता, दांडी यात्रा त्यांनी काढली होती, पण त्यावेळेस फक्त मिठावर कर होता, लक्षात घ्या. त्यावेळेस संपूर्ण देश आदरणीय महात्मा गांधीजींच्या पाठीशी उभा राहिला होता. आज या सरकारनं प्रत्येक गोष्टीवर जीएसटी लावला, लावला. एकही पुढे येत नाही बोलायला. येते का? तुम्ही 10 रुपयाचा जर मुलाला पेन आणला तर 2 रुपये तुमचे त्यात चालले, गाडीत पेट्रोल टाकसान तर त्यामध्ये चालले, अंगावरचा कपडा आणला तर जीएसटी द्यायला लागते. अशा अनेक गोष्टी आहेत की त्यामध्ये जीएसटी दिला जाते. आमच्या सरकारला विनंती आहे की घरकुलाचे काही लोक येताना बोलले की आपल्या भागात मला वाटतं 1.5 लाखच दिले जातात घरकुलाला, आणि शहरामध्ये 10 लाख रुपये. म्हणजे तिथं लोहा महाग आहे का थोडा आपल्यापेक्षा? सिमेंटचं पोतळं महाग आहे का? सेम आहे ना. मग हा दुजाभाव कशासाठी? खऱ्या अर्थानं हा लढा यासाठी आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पाटील ते अर्ज कसं करता, जागेवरून कोणी उठायचं? आपण शिस्तीवाले लोक आहे. आपण काय करू पाटील? तुमच्या जागेवर मला वाटते चार माणसं जा आपले, सर्व शेतकऱ्यांचे अर्ज एकत्र करू, कारण की घन नैरन मला माहित आहे तुमचे कागद आता लोक ज्या फायला गेल्या ना, याईनं केराच्या टोपल्या दाखवल्या त्याले, बरोबर आहे चुकीचं आहे? तुमचा अर्ज वर जाऊ नाही दिला.
तुमचे जे अर्ज घेतले, मी जे बोलतो ते अत्यंत जबाबदारीने बोलतो, लक्षात घ्या.